प्रेक्षकांना खळखळून हसवणारा मराठी सिनेमा म्हणजे अशी ही बनवाबनवी. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर या तिघांच्या कॉमेडीला तोडच नाहीये. आजही कधीही हा सिनेमा लागला तरी कंटाळाच येत नाही. पण हा सिनेमा खरं तर एका हिंदी सिनेमाचा रिमेक आहे हे तुम्हाला माहितीये का? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अशी ही बनवाबनवी रिलीज झाला. सचिन पिळगावकर यांनीच सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. तेव्हा सिनेमाने तीन कोटींची कमाई केली होती. पण हा सिनेमा ओरिजिनल असून हिंदी सिनेमाचा रिमेक आहे. एकोणीसशे सहासष्ट साली बीवी और मकान हा हिंदी सिनेमा रिलीज झाला होता. याचाच मराठी रिमेक अशी ही बनवाबनवी. बीवी और मकान मध्ये हिंदीतील कॉमेडीचा बादशहा मेहमूदने मुख्य भूमिका केली होती. चुपके चुपके, खूबसूरत यासारखे हिट चित्रपट दिलेल्या ऋषिकेश मुखर्जी यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. तर हेमंत कुमार या चित्रपटाचे निर्माते होते. यानंतर बावीस वर्षांनी अशी ही बनवाबनवी मराठीत आला आणि आयकॉनिक ठरला. त्या काळी सिनेमाने तीन कोटी रुपयांचा गल्ला जमवला होता. अशाच इंटरेस्टिंग फिल्मी गोष्टींसाठी लोकमत फिल्मीला फॉलो करायला विसरू नका.